पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. Akkalkuwa आणि Nandurbar विधानसभा मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या भाजप स्वबळावरती लढणार आहे, असं Heena Gavit यांनी वक्तव्य केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे सेनेने काँग्रेसचं काम केल्याचा Heena Gavit यांचा आरोप आहे.
Nandurbar विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं. कारण मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये Nandurbar लोकसभा आणि Nandurbar विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली, त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे. Nandurbar विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही.